भारतीय महिला मंच आणि इंग्लंड महिला संघ भारतीय महिला संघ आणि इंग्लंड महिला संघ यांच्यामध्ये आज अखेरची वन डे मॅच रंगणार आहे आणि सध्या दोन्ही टीम या तीन मॅचच्या सिरीजमध्ये एक एक अशा बरोबरीत आहेत आणि त्यामुळे दोन्ही टीम सिरीज जिंकण्याच्या इराद्यानं मैदानामध्ये उतरतील यामध्ये शंका नाही. मँचेस्टरमध्ये बुधवारपासून सुरू होणाऱ्या भारताविरुद्ध इंग्लंडनं आपल्या प्लेइंग इलेव्हनची घोषणा आता केलेली आहे. दुखापतग्रस्त शोएब बशीरच्या जागी फिरकीपटू लियाम डॉसन टीममध्ये स्थान त्याला देण्यात आलंय. तब्बल आठ वर्षांनी डॉसननं इंग्लंड संघामध्ये कमबॅक केलंय. भारताचा फलंदाज सरफराज खानचे फिटनेस फोटो सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाले. सरफराजनं साठ दिवसामध्ये तब्बल आपलं सतरा किलो वजन घटवलंय आणि नेहमीच वजनामुळे टीकेचा धनी झालेला सरफराज आता नव्या आवारामध्ये फिट दिसतोय. भारताची आंतरराष्ट्रीय मास्टर दिव्या देशमुखनं आपली स्वप्नवत अशी घोडदौड कायम राखत महिला विश्वचषक बुद्धिबळ स्पर्धेची सेमीफायनल गाठली आहे. दिव्यानं अनुभवी ग्रँडमास्टर द्रोणावल्ली हिचा जलद टायब्रेकमध्ये दोन शून्य असा सहज पराभव केला. आता सेमीफायनलमध्ये भारत विरुद्ध चीन सामना रंगणार आहे. विश्वचषक बुद्धिबळ स्पर्धेचं यजमानपद भारत करणार आहे. तीस ऑक्टोबर ते सत्तावीस नोव्हेंबर या दरम्यान बुद्धिबळ विश्वचषक स्पर्धा होईल असं फिडेनं जाहीर केलं. एकूण दोनशे सहा बुद्धिबळपटू स्पर्धेमध्ये सहभागी होण्याची शक्यता आहे. स्पर्धेचं ठिकाण हे लवकरच जाहीर करणार असल्याचं फिडेनं यावेळी जाहीर केलं आहे. या आठवड्यामध्ये महाराष्ट्रातील अनेक भागात मुसळधार पावसाची शक्यता आहे. मुंबईमध्ये आजही मुसळधार पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रातल्या कोकण आणि घाट भागामध्ये अनेक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. या काळामध्ये मच्छीमारांना समुद्रात न जाण्याचा सल्ला देण्यात आला आहे. सध्या सर्वत्र पावसाचा जोर वाढलेला दिसतो आहे आणि रायगड जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये रात्री चांगलाच पाऊस झालाय. आता मात्र पावसाचा जोर थोडा कमी होऊन पावसाची रिमझिम चालू आहे. दक्षिण भागातल्या तालुक्यांमध्ये मात्र पावसानं विश्रांती घेतली आहे. राज्यात खरीप हंगामातल्या पेरण्या अंतिम टप्प्यात आलेल्या आहेत. एकूण सरासरी क्षेत्राच्या ब्याऐंशी टक्के पेरण्या पूर्ण झाल्या आहेत. राज्यात एकशे चव्वेचाळीस पूर्णांक छत्तीस लाख हेक्टर क्षेत्र खरीप पिकाखाली आहे. त्यापैकी एकशे अठरा पूर्णांक शून्य दोन लाख हेक्टरवर प्रत्यक्ष पेरणी झाल्याची माहिती पुणे कृषी आयुक्तालयानं दिली आहे. भात लागवडीच्या मात्र सध्या फक्त पंचवीस टक्केच लावण्या झालेल्या आहेत. नाशिकच्या लासलगाव कृषी उत्पन्न बाजारामध्ये डाळिंब, ड्रॅगन फ्रूट आणि टोमॅटोचा लिलाव करण्यात आला. उपसभापतींच्या हस्ते या लिलावाचा शुभारंभ झाला. यावेळी क्रेट्समधून विक्रीला आलेल्या फळांना चांगलाच दर मिळाला आहे. नवी मुंबईतल्या उरणमध्ये खोल समुद्रातली मासेमारी बंदीमुळे खाडीतल्या ताज्या मासांच्या दरामध्ये वाढ झाली आहे आणि त्यामुळे खवय्यांच्या खिशावर त्याचा भार पडतोय. श्रावणपूर्व मेजवानीच्या निमित्तानं मांसाहारासाठी मासळीला मागणी आहे, मात्र भाव वाढलेले असताना मोठ्या प्रमाणात मासळी खरेदी होतीये.
नाशिकच्या त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये श्रावण महिन्यामध्ये मोठी गर्दी होते, त्यामुळे स्थानिकांनी वेगळ्या प्रवेशद्वाराची मागणी केली आहे. आधी गावकरी गेट होतं, पण ते बंद केल्यानं स्थानिकांना मोठ्या रांगेत उभं राहावं लागतं आणि विशेषतः महिला, वयोवृद्ध, दिव्यांगांना त्याचा त्रास होतो. त्यामुळे गावकरी गेट पुन्हा सुरू करावं अशी मागणी नागरिकांनी देवस्थान ट्रस्टकडे केली आहे. राज्यात स्वच्छता अभियानामध्ये एकशे एकोणपन्नास एस टी बस स्थानकं नापास झाली आहेत, तर राज्यातल्या एकूण पाचशे अडुसष्ट स्थानकांपैकी दोनशे एक स्थानकांना सत्तरपेक्षा जास्त गुण मिळालेत. आणि स्वच्छता अभियानामध्ये बस स्थानकं, प्रसाधनगृह, बस स्थानकांचं व्यवस्थापन आणि हरित बस स्थानक अशा निकषांच्या आधारे हे गुण देण्यात आले आहेत. कल्याणमध्ये महावितरणकडून वीज पुरवठा आज पाच तास बंद ठेवण्यात येणार आहे. महावितरणच्या तेजश्री उपक्र उपकेंद्रामध्ये वीजवाहिका देखभाल दुरुस्तीचं काम वेळेत केलं जाणार आहे आणि त्यामुळे काही काळासाठी हा वीज पुरवठा बंद ठेवण्यात येईल. मुंबईमध्ये डिसेंबरपर्यंत मोनोरेलच्या दहा नव्या स्वदेशी बनावटीच्या गाड्या सेवेत दाखल होणार आहेत. चेंबूर ते संत गाडगे महाराज चौक ही मार्गिका तोट्यातून बाहेर पडावी यासाठी एम एम आर डी एचे प्रयत्न सुरू आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून मोनोरेलच्या ताफ्यामध्ये दहा नव्या गाड्यांमध्ये वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. पनवेल महापालिकेनं सुरू केलेल्या शास्ती सवलतीच्या अभय योजनेला करदात्यांकडून उदंड प्रतिसाद मिळतोय. अवघ्या चार दिवसामध्ये या योजनेच्या माध्यमातून महापालिकेच्या तिजोरीत तब्बल तेरा कोटी सोळा लाख बत्तीस हजार तीनशे तेरा रुपयांचा कर जमा झालाय आणि करदात्यांनी पाच कोटी अठ्ठावन्न लाख ऐंशी हजार एकशे सत्तावीस रुपयांची शास्ती सवलत मिळवली आहे. राज्यात अकरावी प्रवेश प्रक्रियेच्या दुसऱ्या फेरीमध्ये सव्वा दोन लाख विद्यार्थ्यांनी कनिष्ठ महाविद्यालयांमध्ये प्रवेश निश्चित केला. यावेळी विविध कोट्यांतर्गत एकूण चाळीस हजार प्रवेश झालेले आहेत, तर आजपासून तिसऱ्या फेरीला सुरुवात होतीये. पॉलिटेक्निक अभ्यासक्रमाच्या प्रवेशाची दुसरी यादी जाहीर झाली आहे. यामध्ये एकावन्न हजार विद्यार्थ्यांना प्रवेश मिळाला. या फेरीमध्ये प्रवेश मिळालेल्या विद्यार्थ्यांना आजपासून चोवीस जुलै या कालावधीमध्ये संबंधित स्पर्धेत जाऊन मूळ कागदपत्रांचा प्रवेश घ्यावे लागणार आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठानं एकशे शहाण्णव पदव्युत्तर महाविद्यालयांची तपासणी मोहीम राबवली आहे. त्यापैकी एकशे शहाऐंशी महाविद्यालयांची तपासणी पूर्ण झाली आहे आणि या तपासणीमध्ये काही विज्ञान संस्था असताना तिथं आवश्यक सुविधांची दुरवस्था आढळली आहे. अशा महाविद्यालयांची प्रवेश क्षमता आता शून्य केली जाणार आहे. येवला शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवक्तेपदी राजेंद्र भांडगेंची नियुक्ती आता करण्यात आली आहे. राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळांच्या सूचनेनंतर ही नियुक्ती करण्यात आली आहे. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भांडगेंवर महत्त्वाची जबाबदारी सोपवली आहे.
वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते मिरज शासकीय रुग्णालयातल्या अत्याधुनिक वैद्यकीय उपकरणांचं लोकार्पण पार पडलं. रुग्णालयामध्ये गोरगरीब जनतेला सुलभ आणि अत्याधुनिक पद्धतीनं उपचार देण्याच्या उद्देशानं सिटी स्कॅन मशीनबरोबर शस्त्रक्रियागृह अद्ययावत करण्यात आलंय. सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक बँकेच्या इमारतीचं नूतनीकरण करण्यात आलं आणि याचा लोकार्पण सोहळा वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते पार पडला. पाचशे शहात्तर कोटींची ठेव असणारी ही शिक्षकांची बँक आहे आणि बँकेच्या नफ्यातून विभवी दिव्य इमारत बांधण्यात आलेली आहे. पालघर जिल्ह्यातल्या वाडा काँग्रेस कमिटीनं जनसुरक्षा विधेयक रद्द करण्यासाठी वाडा बस स्थानकामध्ये आंदोलन केलं. यावेळी विधेयकाच्या प्रती जाळून जनसुरक्षा विधेयकाला काँग्रेसनं विरोध दर्शवला. दरम्यान जनसुरक्षा विधेयक हे रद्द करा, काळा कायदा रद्द करा अशी घोषणाबाजी करण्यात आली. नाशिकच्या लासलगावमध्ये स्मार्ट मीटर विरोधात महाविकास आघाडी आक्रमक झाली. स्मार्ट मीटरमुळे वाढीव स्वरूपाचं बिल येत असल्यानं नागरिक त्रस्त आहेत. याविरोधात मविआनं महावितरण कार्यालयावर धडक मोर्चा काढला आणि याबाबत सहाय्यक अभियंत्यांना निवेदन दिलं. राज्य समाज कल्याण विभागाच्या आंतरजातीय विवाह प्रोत्साहन योजनेअंतर्गत गेल्या वर्षभरामध्ये तब्बल बारा हजार अठ्ठ्याऐंशी आंतरजातीय विवाह नोंदवले गेले आणि या जोडप्यांना सरकारकडून एकूण साठ पूर्णांक त्रेचाळीस कोटी रुपयांचं आर्थिक सहाय्य प्रदान करण्यात आलं. या योजनेचा उद्देश सामाजिक समतेला चालना देणं असून विविध जातीमधल्या विवाहाला प्रोत्साहन देण्याच्या दृष्टीने ही योजना महत्त्वाची ठरते. येवला शहरामध्ये चोरट्यांनी उच्छाद मांडलेला आहे. शहरामध्ये दोन पिकअप व्हॅनची चोरी झाल्याची घटना घडली आहे. चोरीची घटना सीसीटीव्हीमध्ये चित्रित झाली आहे. या प्रकरणात पोलिसांनी चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी स्थानिकांकडून करण्यात येते आहे. पालघरमध्ये बुलेट ट्रेन प्रकल्पाच्या उभारणीसाठी आणलेल्या साहित्याची चोरी झाली. या प्रकरणात डहाणू पोलिसांनी सहा चोरट्यांच्या मुसक्या आवळल्यात. आंबेसरी इथं बुलेट ट्रेन प्रकल्प उभारणीचं काम सुरू आहे. यावेळी साहित्य चोरीला जात असल्याची तक्रार ठेकेदारांनी केली. भंडाऱ्याच्या लाखनीमध्ये एक लाख चौसष्ट हजारांचा प्रतिबंधित तंबाखू जप्त करण्यात आली आहे. या प्रकरणामध्ये व्यापाऱ्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि ही कारवाई भंडारा गुन्हे शाखेच्या पथकानं केली आहे. दुकानाच्या गोदामावर छापा टाकत ही कारवाई करण्यात आली आहे. पालघरच्या मोखाडा इथं पोलिसांनी एक मोठी कारवाई केली. पोलिसांच्या कारवाईमध्ये एकशे अकरा किलो अफू जप्त करण्यात आला आहे. पोलिसांनी या कारवाईमध्ये एका कारसह पंधरा लाखांहून अधिकचा मुद्देमाल जप्त केलाय. मात्र घटनास्थळावरून चालक फरार झाला. पोलीस या प्रकरणात आता पुढचा तपास करतात. जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये जागतिक स्तरावरची Pune grand challenge tour cycle शर्यत होणार आहे आणि या स्पर्धेमुळे जिल्ह्याच्या पर्यटनाला चालना मिळणार आहे. पुण्याचं नाव आता जागतिक पटलावर जाईल असा विश्वास पालकमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केला.
पुण्यातील राजीव गांधी प्राणी संग्रहालयामध्ये अवघ्या पाच दिवसात सोळा चितळांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली. या प्रकरणाचा तपास सुरू आहे आणि मृत प्राण्यांचे जैविक नमुने आता पाच प्रयोगशाळांकडे तपासणीसाठी पाठवण्यात आलेत. याआधी दोन हजार तेवीस चोवीस या वर्षामध्ये एकूण एकोणतीस वन्य प्राण्यांचा मृत्यू झाला होता. रायगडच्या महाड एसटी आगारामध्ये पाच नवीन लालपरी बसेस दाखल झालेल्या आहेत. महाड आगारात नवीन बसेसची संख्या ही दहा झाली आहे. दरम्यान बसेसचं लोकार्पण रोजगार हमी योजना मंत्री भरत गोगावले त्यांच्या हस्ते करण्यात आलं. लोकार्पण झाल्यानंतर गोगावलेंनी कार्यकर्त्यांसह बसमधून फेरफटका मारला. श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघाचे काँग्रेसचे आमदार हेमंत ओगले यांची नागरिकांनी त्यांचा निषेध केला. पावसाळी अधिवेशनात टिळकनगर इंडस्ट्रीज विरोधात चुकीची माहिती सादर केल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. दरम्यान संतप्त नागरिकांनी आमदार ओगले यांच्या फोटोला जोडे मारून निषेध नोंदवला. कल्याण न्यायालयामध्ये दिवसभर बत्ती गुल झाल्याचं पाहायला मिळालं. परिसरात विद्युत पुरवठ्याचं काम सुरू असल्यानं वीज पुरवठा खंडित झाला. त्यामुळे सुनावण्या टॉर्चवर घेण्याची वेळ आली. या प्रकारावर वकील संघटनेनं संताप व्यक्त केला. सोबतच जनरेटर आणि इतर वस्तूंसाठी निधीची मागणी करणार असल्याचं म्हटलंय. बांगलादेशात ढाका इथं झालेल्या विमान दुर्घटनेवर पंतप्रधान मोदींनीही शोक व्यक्त केला. या विमान अपघातात झालेल्या जीवितहानीमुळे दुःख झालंय. शोकाकुल कुटुंबाप्रती माझ्या संवेदना. भारत बांगलादेशसोबत उभा असून सर्वतोपरी मदत करणार असल्याचं मोदींनी म्हटलं. एमआयडीसीच्या उघड्या चेंबरमध्ये पडून एका साठ वर्षाच्या व्यक्तीचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली. डोंबिवलीजवळच्या टाटा पॉवर नाका परिसरात रस्त्यानं चालत असताना या व्यक्तीचा पाय घसरला आणि थेट उघड्या असलेल्या चेंबरमध्ये तो पडला. त्यामुळे त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे. उत्तर प्रदेशमध्ये कावड यात्रेदरम्यान राडा झाला. एका तरुणानं कावड यात्रेवर वादग्रस्त विधान केल्यानं यात्रेकरूंचं चक्का जाम आंदोलन केलं. या आंदोलनादरम्यान बस्ती परिसरामध्ये यात्रेकरूंनी पोलिसांना घेरलं. भाविकांनी पोलिसांवर उगारलेल्या लाठ्या उगारल्यानं एकच गोंधळ झाला. गोरखपूरमध्ये शरयू नदीमध्ये आंघोळ करताना एका सतरा वर्षाच्या विद्यार्थ्याचा बुडून मृत्यू झाला. तो त्याच्या मित्रांसोबत आंघोळीसाठी गेला असताना ही दुर्घटना घडली. तीस तासांच्या शोधानंतर पोलीस आणि एनडीआरएफ टीमनं त्याचा मृतदेह नदीतून बाहेर काढला. अंबरनाथमध्ये सीएनजी पंपावर गॅस गळती झाली. सीएनजीची वाहतूक करणाऱ्या ट्रकमध्ये गॅस भरताना ही गळती झाली. वेळीच ही गळती रोखल्यामुळे मोठा अनर्थ टळला. या घटनेमुळे राज्य महामार्गावर काही काळ भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाटांच्या घरासमोर रात्री एका दारुड्या तरुणाने धिंगाणा घातल्याची माहिती आहे. दारुड्यानं मध्यरात्री दीड वाजता थेट घरात घुसण्याचा प्रयत्न केला. दरम्यान पोलिसांनी त्या आरोपीला ताब्यात घेतलं. यानंतर शिरसाटांच्या घराबाहेर बंदोबस्त वाढवण्यात आला.
चंद्रपूर शहरातल्या मध्यवर्ती रामबाग मैदानात नवी जिल्हा परिषद इमारत बांधण्यासाठी पुन्हा एकदा वृक्षतोड केली जाते. यावेळी बांधकामाच्या ठिकाणी आमदार किशोर जोरगेवार यांनी भेट देत अधिकाऱ्यांना खडसावलं. यापुढे या ठिकाणी कोणतं बांधकाम झालं तर अधिकाऱ्यांची गाढवावरून धिंड काढण्याचा सज्जड दम जोरगेवार यांनी दिला. इंदापूर पोलिसांनी मोठं चोरीचं एक रॅकेट उघडकीला आणलेलं आहे. चोरट्यांच्या टोळीनं मागच्या दोन वर्षामध्ये एकवीस ठिकाणी चोरी केल्याची कबुली दिली आहे. यामध्ये विहिरीवरची तेरा पाण्याच्या मोटारी तसंच तीन सोलर प्लांट्स, पाच शेळ्या, बोकडांचा समावेश आहे आणि एकूण तेहतीस हजार पाचशे रुपयांचा हा ऐवज जप्त करण्यात आला आहे. जालन्यामध्ये गजानन महाराजांच्या पालखीमध्ये महिला चोर शिरल्या. नागरिकांनी सतर्कतेनं या महिलांना पकडलं. दागिने चोरण्याच्या प्रयत्नात असलेल्या दोन महिलांना नागरिकांनी पोलिसांच्या ताब्यात दिलं. या प्रकारानंतर कदीम पोलिसांनी दागिने चोरणाऱ्या टोळीचा शोध सुरू केला आहे. जालन्यातल्या भोकरदनमध्ये महाविकास आघाडीच्या वतीनं तालुक्यातल्या युरियाच्या काळ्या बाजाराविरोधात अनोखं आंदोलन करण्यात आलंय आणि यावेळी रमी खेळणारे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचा निषेध करण्यात आला. कार्यकर्त्यांनी डोक्यावर पत्त्यांचा टोप आणि गळ्यामध्ये पत्त्यांची माळ घालून कोकाटे यांच्या मंत्रिपदाच्या राजीनाम्याची मागणी केली. राष्ट्रवादी काँग्रेस विरोधात आज पंढरपूरमध्ये छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी पत्ते पिसा आंदोलन केलं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. लातूर इथं छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी खासदार सुनील तटकरे यांच्यासमोर पत्ते टाकल्यानंतर त्यांना मारहाण करण्यात आली होती. मनसेचे नेते नितीन सरदेसाई हे कोकणातून येत असताना कोकणातल्या मुंबई रस्त्याची कशी दुरवस्था झाली आहे हे त्यांनी व्हिडिओ बनवून दाखवलं. कोकणातल्या महामार्गावर प्रवास करताना लांजा, संगमेश्वर, महाडजवळच्या लोणेरे आणि इतरही काही ठिकाणी रस्त्यांची आजही दयनीय अवस्था आहे असं म्हणत त्यांनी प्रशासनावर टीका केली.
बदललेली नाही आणि काय कोकणच्या माणसाची कोणाला पडलेलीच नाहीये. आता हे किती वर्ष झाली आणि अजून किती वर्ष चालणार आहे?
मुंबई लोकलमधल्या साखळी बॉम्बस्फोटातल्या सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता केल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कोर्टाचा निर्णय हा धक्कादायक असल्याचं म्हटलंय. दोन हजार सहा मध्ये स्फोटांचे सर्व पुरावे दिल्याचं फडणवीस म्हणाले. मुंबई हायकोर्टाच्या निर्णयाला लवकरच सुप्रीम कोर्टात आव्हान देणार असल्याची माहिती फडणवीसांनी दिली. मुंबई लोकलमध्ये झालेल्या साखळी बॉम्बस्फोटातील पीडितांनी सरकारकडे न्याय देण्याची मागणी केली. कोर्टाकडून न्यायाची अपेक्षा होती, मात्र कोर्टाच्या निर्णयामुळे धक्का बसला. सर्व आरोपींना फाशी द्या अशी प्रतिक्रिया बॉम्बस्फोटातल्या पीडितांच्या कुटुंबियांनी केली. मुंबई लोकल साखळी बॉम्बस्फोट प्रकरणामध्ये साजिद मुरकब अन्सारी यांना निर्दोष ठरवण्यात आले. साजिद अन्सारीला सरकारकडून आर्थिक मदत तसंच सरकारी नोकरी दिली पाहिजे, तसंच एटीएसच्या अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल केला पाहिजे अशी मागणी साजिदचे मेहुणे वाहिद शेख यांनी केली आहे. मुंबईतल्या दोन हजार सहा साली झालेल्या साखळी बॉम्बस्फोटातील सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता करण्याचे आदेश मुंबई हायकोर्टानं दिले.
की जयश्री पाटलाच्या थिसिसच्या आधारे मानव अधिकार विरुद्ध.
मात्र त्याविरोधात सरकारनं सुप्रीम कोर्टात जावं अशी मागणी गुणरत्न सदावर्ते यांनी केली आहे. तातडीनं हायकोर्टाकडे जाऊन निर्दोष मुक्ततेला आव्हान द्यावं अशी मागणी सदावर्ते यांनी राज्य सरकारकडे केली आहे.
मुंबई बॉम्बस्फोटातील आरोपींना न्यायालयानं निर्दोष मुक्त केले.
मी सामान्य राज्यकर्ता आहे, समाजातली सामान्य शिकवत आहे.
न्यायालयाच्या निर्णयावर भाष्य करणं हे चुकीचं आहे, पण महाराष्ट्र सरकार सर्वोच्च न्यायालयामध्ये जाईल हे गृहीत आहे, अशी प्रतिक्रिया मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिली आहे.
प्रश्न असेल तर तुम्हाला व्यक्तिगत मी त्यामुळे तुम्हाला कोणाला विचारलं त्यातलं कळेल, याचे फोन नंबर्स मी देऊ शकतो. त्यातनं फोन लागला तर तुम्ही त्यांच्याबरोबर बोलले तर तुम्हाला पोलिसांना मिळेल.
Zee चोवीस तास.